पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे यांनी आज सांगली जिल्हा पूर नियंत्रण 2024 साठी आढावा बैठक मिरज येथे पार पडली.
सोमवार आणि बुधवार महाराष्ट्र शासनानं विशेष मंत्रिमंडळाची बैठक बोलवली आणि त्या बैठकीमध्ये एक महत्त्वाचा निर्णय केला.
वर्ल्ड बँकेत.
कोल्हापूर व सांगली जिल्ह्यातील पूर आणि आपत्ती नियंत्रणासाठी 2240 कोटी रुपये ह्या जागतिक बँकेकडून अर्थसहाय्य मिळणार हे डिक्लेअर केलं. या प्रकल्पात 3200 कोटी रुपयाचा असून 30% म्हणजेच 960 कोटी रुपये राज्य शासन त्यात उपलब्ध करून देणार 30% अनुदान. या प्रकल्पामुळे कोल्हापूर सांगली जिल्ह्यातील कृष्णा भीमा खोऱ्यातल्या पुराच्या अतिरिक्त पाण्याचा वापर दुष्काळ भागांना आपल्याला वापरता येईल. त्यामुळे आपल्याला दुष्काळ भाग बराच कंट्रोलमध्ये आणता येईल. या दृष्टिकोनातून हा प्रकल्प आपण राबवतो. पुराचा अंदाज वर्तवण्यासाठी GIS औद्योगिक माहिती प्रणाली प्रत्येक ठिकाणी उभारण्यात येईल, त्यासाठी पण खर्च केला आहे. या प्रकल्पाची अंमलबजावणी ही राबवण्यासाठी जबाबदारी महाराष्ट्र कृष्णा खोरे विकास महामंडळाकडे दिली. हा निर्णय परवाच्या कॅबिनेटमध्ये झाला. सांगली जिल्ह्यात मिरज तालुक्यात 7 धडक योजना सिंचन योजनेचा समावेश म्हैसाळ उपसा सिंचनमध्ये करायचा हा कितीतरी वर्षापासून लोकांची मागणी होती. कारण एका गावामध्ये अर्ध गाव पाणी म्हैसाळचं पिते आणि अर्ध गाव पाणी पिऊ शकत नाही, कारण धडक योजनेमध्ये आल्यामुळं. त्यामुळं बाजूला पाणी गेलं तर त्या दुसऱ्या शेताला पाणी मिळत नाही आहे. तर त्या दृष्टिकोनातून धडक योजनेतलं पाणी आम्हाला मिळावं यासाठी शेतकऱ्यांनी मोठे 15-10 वर्ष प्रयत्न करत होते. तर त्याचाही निर्णय आज शासनाने केला. त्यामध्ये म्हैसाळ असेल, नरवाड असेल, बेडग असेल, बोलवाड असेल, टाकळी असेल, मालगाव असेल आणि वड्डी असेल, त्या टोटल ह्या 7 गावाच्या धडक योजनेचा आज उठाव केला आणि त्यांना म्हैसाळच्या अंडर कक्षेमध्ये घेतलं गेलं. त्यामध्ये 2770 हेक्टर शेती हे ओलीखाली येणार आहे, हे आपल्याला सांगायला मला खूप अभिमान वाटतो. पोलीस पाटलांची एक खूप मागणी होती की पोलीस पाटला आहोत आम्ही, गावची जिम्मेदारी आम्ही करतो, सगळं करतो, पण आमचा पगार 6,000 रुपये, आमचा पगार वाढवावा. पण शासनानं त्यांचा पगार 15,000 रुपये केला. त्याचे निर्णय त्या शासनाने घेतला. आशा सेविकांना राज्य शासनाकडून 5,000 रुपये मानधनाची वाढ त्यांची आपण त्यांना वाढ केली. त्या पद्धतीनं 2023 पासून ती देण्यात येईल. ती वाढ इफेक्ट फ्रॉम 2023 तेव्हापासून ती देत आहे. त्यामध्ये मे जून जुलैपर्यंत पाऊस येतो. जुलैपर्यंत पाऊस येत असताना जो आपल्याकडं कोयनेमध्ये आणि वारणेमध्ये जो स्टोअर टँक पाण्याचा साठा आहे, तो साठा जी उपलब्ध आहे त्या उपलब्धीमध्ये आपल्याला प्लॅन तयार करून आपल्याला ते पाणी आपल्याला टिकवायचं आहे. त्यासाठी पण जर नाही पाणी टिकलं तर आम्ही देवेंद्र भाऊंना, ते मंत्री आहेत, देवेंद्र भाऊंना आम्ही विनंती केली, जर हे पाणी कमी पडत असेल तर 11% जे विजेसाठी आपण पाणी वापरणार आहात ते पाणी आपण वीज विकत घेऊ शकतो, पाणी विकत घेऊ शकत नाही आहे. तर हे 11% जे पाणी आहे, TMC 11 TMC पाणी आहे, ते पाणी आम्हाला शेतीला आणि आम्हाला हे ताबडतोब ते सोडण्यात यावं, त्याचाही मान्यता आम्ही ताबडतोब देऊ असं मला त्यांनी आश्वासन दिलं. दंडोबा डोंगराला आम्ही 7 कोटी 59 लाख रुपये दिले, त्याची मान्यता नागपूरहून मिळते आपल्या, त्या फॉरेस्टचं ऑफिस नागपूरला आहे, त्याची मान्यता 4 कोटी 70 लाखाची मान्यता, तांत्रिक मान्यता आम्हाला उपलब्ध झाली का, त्यामुळे दंडोबा डोंगराचं वरती काम करायला सुशोभीकरण करण्यासाठी आणि ते मोठं पर्यटन चांगलं करण्यासाठी आपल्याला ताबडतोब त्याचा फायदा होईल, त्या दृष्टिकोनातून तोही आपल्याला त्याची मान्यता मिळाली. तासगाव तालुक्यातलं पेडगाव आहे, त्या पेडगावमध्ये एक गाव ते पर्यटन क्षेत्र केलेलं आहे. पर्यटनच्या सुविधा तिथं झालेल्या आहेत बऱ्याच, पण अपुऱ्या सुविधा त्या पूर्ण करण्यासाठी त्यामध्ये साहसी खेळ आणि यंत्रणा उभा करण्यासाठी 1 कोटी 29 लाख शासनानं मान्यता ती पण आपल्याला त्याच्याकडून मंजुरी शासन स्तरावर आपल्याला मिळालेली आहे. एक विषय होता की अहमदनगरचं नाव बदला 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 आणि त्याचं नाव काही धनगर समाजाच्या प्रमुखांचं काही नेत्यांचं काय काय मागणी होती की पुण्यश्लोक अहिल्यादेवी नगर आपण त्याचं नाव द्यावं, तर त्यालाही आपण पहिल्या कॅबिनेटमध्ये मान्यता दिली आणि अहमदनगर शहरास पुण्यश्लोक अहिल्यादेवी नगर हे नाव देण्याचं प्रयत्न केलं, कॅबिनेटला मंजुरी मिळाली. एक दुसरी गोष्ट होती की मिरज MIDCमध्ये बऱ्याच वर्षापासून त्या उद्योगांची तक्रार होती की आमचे पैसे नगरपालिका टॅक्स कापून घेते पण आमचा विकास करत नाही. त्यामुळं नगरपालिकेचे आयुक्त असतील आणि कलेक्टर ऑफिसर असेल, मी असेल आणि MIDCचे लोक असतील आणि उद्योगातले प्रमुख त्यांचे असोसिएशन लोकांनी एक बैठक केली आणि त्या बैठकीमध्ये आम्ही प्लॅन तयार केला की हे रस्ते करण्यासाठी काय करण्यासाठी, तर त्यासाठी ती यंत्रणा आपल्याकडे मुंबईमध्ये पॉवर कमिटी, हाय पॉवर कमिटीकडे आम्ही तो प्रस्ताव टाकला आणि काल तो हाय पॉवर कमिटीनं आपल्याला तो प्रस्ताव मंजूर केला. त्याचे 40 कोटी आहेत, त्यातले 25% ते आपण भरायचे आहेत, उद्योगाने भरायचे आहेत. आम्ही तो प्रस्ताव असा मांडला की जे पैसे उद्योगाचे कापून घेतलेले आपण महानगरपालिकेचे ते पैसे आपण धरा, उरलेले पैसे तुम्हाला डिव्हिजन देऊ आणि 25% पैसे भरून ते 40 कोटी रुपये आपण आणून आपण MIDCचे रस्ते आपण ते पुरे करणार, त्याला मान्यता मिळाली. काही लोकांची मागणी होती की आमची देवस्थानं आमची ब गटात त्यामध्ये खरसुंडी असेल, आपलं सोमेश्वर असेल, तुंग हनुमान मंदिर असेल, त्याचे प्रस्ताव आम्ही टाकले, पण आता स्टेप बाय स्टेप लागले. पण आज आनंदाची गोष्ट आहे, खटावचं सोमेश्वर मंदिराला ब गटात घेऊन, तीर्थक्षेत्रामध्ये घेऊन त्याला 2 कोटी रुपये आज शासन पत्र आपल्याकडे आलेलं आहे. त्यामुळं खटावची लोक खुश झाले. मगाशी सगळे लोकांनी अभिनंदन केलं सगळ्यांचं, आपल्या समोर झाल्या. या दृष्टिकोनातून ह्या विकासासाठी, जिल्ह्यामध्ये सगळ्या विकासासाठी पैसा उपलब्ध करणार हे शासन आहे. हे शासन जनतेबरोबर आहे, शेतकऱ्यांच्या बरोबर आहे, गोरगरिबांच्या बरोबर आहे. त्यामुळं एकनाथ शिंदे साहेब असतील, देवेंद्र फडणवीस असतील, अजित दादा असतील आणि वरती अमित शहा असतील किंवा आपले पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब असतील, त्यांचं मी सगळ्या जनतेच्या वतीनं, जिल्ह्याच्या वतीनं त्यांचा सगळ्यांचा आभार मानतो.